राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
हातकणंगले तालुक्यातील अंबप परिसरात गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवर आज गावात गौराईचं पारंपरिक पद्धतीने उत्साही स्वागत करण्यात आले. संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण झालेलं असून पारंपरिक रीतिरिवाज, मंगलवाद्य, फुलांची सजावट आणि महिलांच्या लाजवाब वेशभूषेमुळे गावात एकच आगळावेगळा उत्साहाचा माहोल पाहायला मिळाला आहे. गौरीपूजनाच्या निमित्ताने घरोघरी गौराईची स्थापना पारंपरिक पद्धतीने केली जाते आहे. स्थानिक महिलांनी सकाळीच उटी आणि हळदीने सजून पारंपरिक साडी परिधान करत गौराईचं स्वागत केले आणि यावेळी पिठाचे चमचमीत फराळाचे जिन्नस, नैवेद्याचे आणि विविध प्रकारच्या पाककृती तयार करण्यात आल्या. गौराईच्या स्वागतासाठी महिलांनी पारंपरिक झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केला. गौराई घरो आली, आनंदी आनंद झाला अशा भक्तिरसपूर्ण पारंपरिक गीताने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन हरतालिकेचे गाणे म्हणत गौराईच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. अंबपच्या काही घरांमध्ये लांगडी नाच, भोंडला आणि हळदी कुंकू यासारख्या पारंपरिक कार्यक्रमांनी महिलांनी सणाचा आनंद द्विगुणित केला. नवविवाहित स्त्रियांसाठी तर ही संधी विशेष महत्त्वाची मानली जाते, जिथे त्या आपल्या माहेरी येऊन गौराईसारखे स्वागत अनुभवतात. तसेच ग्रामपंचायत अंबप यांच्या वतीनं ज्येष्ठा गौरी आवाहनानिमित्त गावातील महिला आणि शाळा महाविद्यालयातील मुली यांच्याकरिता आयोजित केलेला गौरी आणण्याचा सोहळा उत्साहात पार पडला. गौराईच्या आगमनानंतर संपूर्ण परिसरात भक्ती, उत्सव आणि पारंपरिकतेचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो आहे. येत्या 2 दिवसात गौरीपूजन, ओटी भरणे, महापूजनाचे कार्यक्रम पार पडणार आहेत. किशोर जासूद, अंबप.